आपण आत्ता आलोय मुळशीमध्ये लेक पॅराडाईज हॉटेलला.
हे काय?
लेक व्ह्यू आहे, रेस्टॉरंट आहे. इथे तुम्हाला जेवण, फूड, ड्रिंक सगळे अवेलेबल आहे. छान हॉटेल आहे.
हे हाय हॅलो नमस्कार. आता आपण 31 डिसेंबर झाल्यावरती दुसऱ्या दिवशी घरी निघालो होतो, तेव्हा असं कळलं की एक पॉईंट आहे, लेक पॅराडाईज हॉटेल आहे. तर त्या हॉटेलमध्ये तो पॉईंट कसा आहे ते पाहायला चाललेलो आहोत. तर चला पाहूयात कसा पॉईंट आहे तो मुळशी.
आम्ही आता गाडी पार्किंग करतोय.
मुळशीमध्ये लेक पॅराडाईज हॉटेल खूप भारी व्ह्यू आहे. पुढे गेल्यानंतर जेवण पण चांगलं भेटतं. मस्त हॉटेल आहे, बघू शकता तुम्ही.
एक देखा.
क्या हो रहा है ये? ये उनको बुला रही है.
कलरिंग तुम्ही बंद करा.
मम्मा, इथं फ्लावर्स आहेत.
चालू आहे.
What a view!
नाही तर बारा नक्की. विद्या, घे का जरा हे.
कोणता व्ह्यू आहे हा? मस्तचा.
वो है ना, फर्स्ट एड किट है ना कार के लिए.
इतका भारी व्ह्यू आहे. मुळशीमध्ये आपण एका पॉइंटला आलेलो आहोत. मस्तच. निसर्ग निसर्ग म्हणतात तो हाच. तर आता भाऊजी आपल्याला माहिती सांगणार आहेत. सांगा, कुठे आलोत आपण?
आपण आता आलोय मुळशीमध्ये लेक पॅराडाईज हॉटेलला.
हे काय?
लेक व्ह्यू आहे, रेस्टॉरंट आहे. इथे तुम्हाला जेवण, फूड, ड्रिंक सगळे अवेलेबल आहे. छान हॉटेल आहे. आतमध्ये एक शॉप पण आहे, तिथं शॉपिंग करू शकता तुम्ही, क्लॉथ्स वगैरे.
अच्छा.
प्रो बघ, प्रो प्रो.
चांगलं हॉटेल आहे.
व्ह्यू छान आहे.
कसं?
व्ह्यू कसा आहे
बोला.
<laughs> सांगा ना.
मस्त व्ह्यू आहे, मस्त एक नंबर.
किती वेळा आलात तुम्ही इथे?
मी सारखी येत असते वर्षातून दोनदा तीनदा.
कसं वाटतं तुम्हाला?
मस्त वाटतं, खूप छान.
पावसाळ्यामध्ये खूप सुंदर वातावरण असते इथं, पाऊस पडत असतो, फुल ग्रीनरी असते, छान असते.
छान असं इथं फोटोशूट चाललेलं आहे भाऊजींचं आणि प्रियाताईंचं. तुम्ही पाहू शकता, खूप पिक्स काढलेत आम्ही.
आता हे नॉर्मलच आहे ना.
हवा सुटलेली आहे. आता आपण शॉपिंगसाठी काय आहे ते पाहायला जाऊया.
मला तर तिला घेऊन
आता भैया आलेच होते.
आले का?
सांगितलं होतं लेडीज आहेत. केस नाही आपल्याला जरी.
दीदी, भैया नाही आले?
भैयाला तुम्हीच फोन करा आता, आम्ही तर चार फोन खडकवले, लवकर या लवकर या. टेबलवर ठेवा हा.
मला दोन घ्यायचे.
हा, ठेव.
दाखव कसले घेतलेत पेन.
शौर्य दादाला नको घेऊ, त्याला अलाउड नाहीये हे, त्याला तिकडे घेऊन पण नाही जाता येणार दादा.
दाखव मला.
ब्लू वाला गोल्डन वाला.
आपल्याला घेऊन
या घेणार.
हा, प्लेन पेपर.
एकदा ह्याचं बघू दे.